अभी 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 सब लोग खड़ा है, तू अभी जाना पीछे.
अरे टोपी पडेल मनोज.
तू है ना बुआ, ऐसा मत करना यार, आना पहले से खड़ा होना.
रेकॉर्डिंग चालू आहे, थांब.
वरती घ्या ना, वरती घ्या.
सिरसाट साहेब, ते मॅस्कट मॅस्कट पुढे काय मॅस्कट साहेब समोर एक. ओके.
ट्रॅफिक कार्निवलचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते तीन दिवसीय चालणाऱ्या या ट्रॅफिक ठाणे कार्निवलचं उद्घाटन झालेलं आहे आणि सर्व मान्यवर या ठिकाणी प्रदर्शित केल्या जाणाऱ्या सर्व प्रकल्पांना
गुप्ताजी.
जरा मागे घ्या दादा, घे जरा मागे, खाली आहे पूर्ण. आपण वाईट हो ना.
या प्रकल्पांना भेटी देऊन विद्यार्थ्यांच्या
बुवा मागे पूर्ण खाली, आपण वाईट व्हायचं.
महाराष्ट्र राज्याचे नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब कौतुक करीत आहे.
मागे दाबा बुवा, मागे दाबा. अजून मागे घ्या.
भारताचे भविष्य ज्या उज्ज्वल तरुणाईच्या हाती आपण सुपूर्द करणार आहोत, त्या भावी नागरिकांना या निमित्ताने वाहतूकचे बोध पाहण्याच्या बाबत मार्गदर्शन हा मुख्य हेतू किंवा प्रधान हेतू घेऊन या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ठाणे
ओके.
ओके.
तो छोटा पोलीस पण सर.
ओके.
सर, इकडनं बघून बघता.
स्नेहभेट देऊन आपण सन्माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करतो.
रूल फॉलो कौन कर रहा है?
आपण बघू शकता, जो डंपर आहे तो रॉंग साईडने.
जे चुकीचं जे घडतंय ना, त्याला करेक्शन करायचं. लहान मुलं आले ना, आपण त्यांना करेक्शन येतं, तुमच्याकडनं करेक्शन, त्यांच्याकडनं आत आलं.
Thank you sir, Jai Hind sir.
त्रेचाळीस हजार एकदा फुल चार्ज केलं, आपल्याला फक्त ट्वेंटी पैसे पर किलोमीटर चार्ज पडतात. आणि आता आतापर्यंत कुठल्या इलेक्ट्रिक गाडीमध्ये स्टील बॉडी येत नाही, फक्त बजेट.
तिथे प्रतिनिधी सर्व मान्यवरांना माहिती देत आहेत. पर्यावरण प्रदूषण या सर्वांना पर्यावरणाचं संरक्षण करताना प्रदूषणाला आळा घालण्यासाठी ई बाईकची फार महत्वाची भूमिका सध्या आपल्याला पाहायला मिळते.
ए, बघ ना इथे. कोण आहे बघ ना जरा.
या ई बाईकच्या प्रदर्शनाला भेट देत असताना तिथले प्रतिनिधी याबद्दल अधिक माहिती देत आहेत.
ए, बाजूला, बाजूला. बाजूला हा.
चला मागे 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 मागे.
हो शिरसाट सर, उभे राहा, उभे राहा. हो शिरसाट सर, हो शिरसाट.
या या विषयाने हा हे कॅलेंडर त्यामुळे मान्यवरांना विनंती
घे, मार मार मार.
शुभ हस्ते आज या दिनदर्शिकेचं आपण अनावरण करावं. विद्यार्थ्यांच्या चित्राचं साकार केलं या दिनदर्शिकेचं.
दिनानिमित्त शुभेच्छा मी अगोदर दिल्या, सगळ्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी ट्रॅफिक कार्निवलचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे अतिशय ट्रॅफिक विभाग हा महत्त्वाचा आहे आणि रस्ता सुरक्षा म्हणजे जीवन सुरक्षा. आता इथं बघितलं आपण की एखादी गाडी थोडीशा चुकीच्या पद्धतीने नियम डावलून जेव्हा येते त्यावेळेस ॲक्सिडेंट होतो आणि म्हणून त्याचं देखील प्रशिक्षण मुलांपासून सगळ्यांना, लहान मुलांना आपण हे देतोय, म्हणजे सुरुवातीपासूनच मुलांना ट्रॅफिकच्या संदर्भात अवेअरनेस आलं पाहिजे आणि या सुरक्षेच्या विषयी देखील त्यांनी सुरुवातीपासूनच त्या सर्व नियम आचरणात आणले पाहिजे. आणि खरं मुलंच आपलं भविष्य आहे, म्हणून त्यांनी बरेचसे सर्व शाळांची मुलं आहेत त्यांनी देखील आपापल्या शाळेमधून ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये काही प्र-, प्रयोग या ठिकाणी दाखवलेले आहेत आणि त्यातून देखील बोध घेण्यासारखं आहे. आणि म्हणून ट्रॅफिक चं पालन जर केलं तर मोठ्या प्रमाणावर जीवितहानी कमी होऊ शकते, ॲक्सिडेंट कमी होतील आणि हा ट्रॅफिक पोलीस भर उन्हात, पाना पावसात, वाऱ्यात उभा असतो आणि आपली सेवा करत असतो, त्याला देखील खूप मोठा रिलीफ नागरिकांनी जर आपण दरवेळेला सुरक्षा सप्ताह करतो, नागरिकांनी जर हे नियम पाळले तर या ट्रॅफिक पोलिसांवरचा, ट्रॅफिक विभागावरचा जो ताण आहे तोही कमी होईल. म्हणून माझं नागरिकांना आव्हान आहे, विनंती आहे की जे नियम आहेत ट्रॅफिकचे, वाहतुकीचे, ते आपण पालन केलं पाहिजे. स्वतःसाठीच आपण पाळायचे. आपण चुकीचं काम केलं तर समोरचा येऊन ॲक्सिडेंट करणार, त्याच्यात आपलाही जीव जाऊ शकतो, समोरच्याचाही जीव जाऊ शकतो. आणि म्हणून या ठिकाणी आपले हे सगळे नियम पाळले पाहिजे. यासाठी आजचं ठाणे पोलीस कमिशनर यांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त राबवलेला आहे. मी शुभेच्छा देतो. आणि आपले जे काही ब्लॅक स्पॉट आहेत, हे ब्लॅक स्पॉट देखील आपण जे आहेत त्याच्यावर देखील मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक आहे, आर टी ओ आहे, पी डब्ल्यू डी आहे, ज्या यंत्रणा संबंधित आहेत या का या काम करताय. आणि दरवेळेला ज्या ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात त्या ठिकाणी आपल्याला ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून ते ब्लॅक स्पॉट रिमूव्ह झाले पाहिजे, यासाठी देखील आपला प्रयत्न असला पाहिजे, आपला आहे. त्यासाठी मी मुख्यमंत्री असताना एक विशेष, विशेष उच्चस्तरीय बैठक देखील घेतली होती आणि त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी होणारे ॲक्सिडेंट कमी झाले, थांबले. आणि म्हणून छोट्या छोट्या काही गोष्टी असतात, काही गोष्टी लोकांना घाई असते, एकदम घुसवते चौकामधून इकडून पण जातो, तिकडून पण येतो, समोरून पण येतो, सगळं झालं criss cross, wrong side, jam.
Wrong side
मग काही ठिकाणी आपण ते थोडे कट जे आहे ते कट कमी कट बंद करून थोडं पुढे जाऊन वळून आल्या दोन मिनिटावर, त्यामुळे तिथली वाहतूक कोंडी कमी होते.
ते पण
बऱ्याच ठिकाणी आपण प्रयोग केले ठाण्यामध्ये आणि ठाण्यातली वाहतूक कोंडी दूर करणं याला आपल्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे.
केले सर.
कारण कोस्टल रोड तर आपण करतोच आहे, परंतु त्याचे खांबे उभे राहिलेले आहेत, चालू आहेत मुंबईवर. तो कोस्टल रोड जो आहे फ्रीवे उतरल्यानंतर सुरू होणार, तो डायरेक्ट आनंदनगर, आनंदनगर ते साकेत, साकेत ते कोलशेत, कोलशेत ते गायमुख, गायमुख ते डायरेक्ट फाउंटेन होते, म्हणजे इकडे मीरा भाईंदर तिकडे अहमदाबाद, असा कोस्टल रोड असा बाजूनी खाडीच्या बाजूने जातोय. तो लवकरच आपण करू, परंतु तोपर्यंत आपल्याला या वाहतूक कोंडीचा सामना जो आहे करत असताना नागरिकांनी देखील, वाहतूकदारांनी देखील, त्यांनी ड्रायव्हर जे आहेत त्यांनी देखील फार काळजी घेतली पाहिजे. मुलांनी बऱ्याच ठिकाणी ह्याच्यावर काही इथे प्रयोग केले त्यांनी चांगले, फ्लायओव्हरचं, सिग्नलिंगचं, त्याचबरोबर ring metro केली आहे.
Ring metro,
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय ते drunk drunk and ड्राईव्हवर पण बरेचसे बऱ्याचशा मुलांनी, आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर ॲक्सिडेंट होतात.
drunk and drive,
घेतलं तर जाऊ घरी बसून झालं, मग बाहेर कशाला येतो, तो दुसऱ्याला त्रास कशाला ना. त्यामुळे अशा असं देखील आपल्याला म्हणजे त्याच्यावर देखील मोठ्या प्रमाणावर तुम्ही
साडेतेरा हजार केसेस केले सर आपण मागच्या,
साडेतेरा हजार केसेस केल्या, त्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्हवर विशेष लक्ष पोलिसांनी दिलेलं आहे.
आणि साडेतीन हजार जे पिलेले ड्रायव्हर्स होते त्यांना परत बसून त्यांचं परत हे केलं आपण, म्हणजे काउन्सिलिंग केलं.
काउन्सिलिंग केलं, साडेतीन हजार काउन्सिलिंग केले म्हणजे साडेतीन हजार घेतल्यावर येणार नाही बाहेर, त्यामुळे त्याचा फायदा होईल. समजून जा काय ते समजलं की नाही. तर हे गरजेचं आहे. शेवटी आपल्याला ॲक्सिडेंट कमी करणं, मी म्हणून मगाशी कमिशनरना तिथे सांगत होतो, चालायला आपल्याला फुटपाथ चांगले दिले तर माणूस रस्त्यावरून चालणार नाही, फुटपाथवरून चालेल आणि त्याचा जीव वाचेल. मुंबईमध्ये आमचाच एक मित्र होता, उद्योगपती, आला, जेवला, जेवून खाली आला आणि आपण इव्हिनिंग वॉकला जातो संध्याकाळचं, तो गेला चालत झाला, पाठवून एक गाडी आली, पाठवून एक गाडी आली, त्याला उडवलं डायरेक्ट, बाहेर मेला माणूस, त्याची काहीच चूक नसताना. त्यामुळे आपल्याला या संदर्भात देखील पोलीस, महापालिका आणि जिल्हाधिकारी असे कॉर्डिनेशन टीम करून वाहतूक कोंडी मधून आपल्याला लोकांना दिलासा देणं, बॅरिकेटिंग करणं, हाईट ते वरचं तुमचं हाईट बॅरियर टाकणं, थोडंसं कट वळवून देणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
हाईट हाईट बॅरियर.
त्याला लागणारं साहित्य जे आहे हे आपण उपलब्ध करून त्यांना दिलं पाहिजे. आणि फुटपाथ जे आहे हे फुटपाथ चालण्यासाठीच आहेत लोकांचे, लोकांचा अधिकार आहे, तो अबाधित आपण ठेवलाच पाहिजे. आणि जे फुटपाथवर जे काही ज्या, ज्या ठिकाणी तुटलेले फुटपाथ आहे त्याला ग्रिल नाही आहे, काही ठिकाणी फुटपाथवर दुसरंच काहीतरी का कोणी कब्जा करून बसलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला केल्या तर फुटपाथ चालण्यायोग्य होतील. चांगले म्हणजे असे फुटपाथ बनवा, एक तुम्ही फुटपाथचा आपला प्रोग्रामच बनवून टाका, त्याला व्यवस्थित सगळं हे करून. आणि रस्त्याचे जे खड्डे आहेत त्या खड्ड्यामुळे देखील आता तर आपले चांगले रस्ते पावसामुळे त्रास होता, पण आता हा घोडबंदरचा रस्ता देखील खड्डेमुक्त आपल्याला करायचा आहे पूर्णपणे. आणि त्यासाठी देखील महापालिका, जिल्हाधिकारी, पोलीस विभाग यांनी काम केलं तर लोकांना रस्त्यावर आंदोलन करायला यावं लागणार नाही. आणि म्हणून जोपर्यंत आपलं कोस्टल होत नाही तोपर्यंत आपल्याकडे चॅलेंज आहे. ते चॅलेंज आपण सगळ्यांनी टीम म्हणून काम केलं पाहिजे. आणि म्हणून त्यातला हा महत्त्वाचा भाग हा रस्ते सुरक्षा विभाग जो आहे, आजचा जो प्रोग्राम आहे तो महत्त्वाचा, लोकांना दिलासा देणारा ठरेल अशा मनापासून शुभेच्छा देतो सर्वांना. आयुक्त आहेत, जॉईंट सी पी आहेत, आपले ट्रॅफिक डी सी पी आयुक्त आहेत, कलेक्टर आहेत, जिल्हा परिषद सी ओ आहेत, सर्व अधिकारी आमचे फाटक आहेत. आणि यांनी ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे या कुठली कंपनी सर्व ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांना देखील शुभेच्छा देतो.
आधार रुस्तुमजी.
एक चांगलं काम आपण एक सोशल अँगल ठेवून काम करताय, ये जरूरी है, इससे कई लोगों की जान बच सकती है. आणि म्हणून सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामुळे त्याची जर वेळोवेळी योग्य वेळी काळजी घेतली गेली तर ते वाहन विंटेज व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे ई बाईकच्या माध्यमातून त्याच्यासोबतच विंटेज कार आणि विंटेज बाईक यांचं सुद्धा प्रदर्शन या ठिकाणी नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहे. सर्व मान्यवर आता ई बाईक्स या प्रदर्शनाच्या विभागाला भेट देत आहेत.
शेवटचा आणि पप्पा आम्ही एक्सप्लेन करतो. गार्डन, स्कूल, टाउनशिप आणि हॉस्पिटल या चारही ठिकाणं असणाऱ्या पंचेचाळीस डिग्री तापमानात ट्रॅफिक पोलीस ज्या सर्कलमध्ये उभं राहून ऊन, वारा, पाऊस झेलत असतो आणि ट्रॅफिक कोंडी सोडवण्याचं नियमनाचं काम करत असतो, त्या सर्कलमध्ये आम्ही आहोत. सरांना आम्ही दाखवू इच्छितो.
यांच्या हस्ते उद्घाटन झालेला या कार्निवलच्या विद्यार्थ्यांचे मॉडेल्स आज इथे या प्रदर्शनामध्ये आपल्या सर्वांच्या पाहणीसाठी उपलब्ध आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब सर्व विद्यार्थ्यांनी सादर केलेले हे प्रकल्प स्वतः पाहत आहेत.
हात काढ रे हात.
विद्यार्थ्यांकडून त्या प्रकल्पांची माहिती जाणून घेत आहेत.
हे मेट्रो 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 चालव मेट्रो.
या तीन दिवसीय कार्निवलमध्ये वाहतूक नियमांच्या बाबत
तुझ्या बरोबर उभा आहे.
सर सर तिकडे सर.
सर या आपण. अरे थांब रे, सरांना बसू दे.
अरे बसायचं नाहीये साहेब, बसताना
सर
सर.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. थोडस थोडस मागे या सगळे.
ए मागे सरकार रे, चला. ए बरं का, मागे सरका.
तुम्ही फ्रेम मध्ये, एकटाच फ्रेम मध्ये तुम्ही.
अरे आपण एकटा वाघ आहे. ए बे मोरे, ए मोरे बाजूला सुत मारीच्या. अरे बाजूला हा, नंतर बोलू नका मला वेगळा इश्यू. जाऊ दे सरळ बाई पुढे पार्किंग मध्ये.
इथून घेतली तिकडे ठेवतोय.
हा अरे थांब, हो बरोबर बरोबर. हा येऊ द्या, हाय जागा आहे, हाय जागा, येऊ द्या. हा बस.
इथून काढली तिथे आणली. बंद कर बाबा.
भाई कसं वाटतं इलेक्ट्रिक गाडी?
अरे एकदम स्मूथ आहे, स्मूथ स्मूथ आहे.
फिरू दे गाडी बाजूला.
चला थोडं पाठीमागे.
सर काहीतरी वेगळं वाटत असेल ना साहेब? काहीतरी वेगळं वाटत असेल ना?
आवाजच नाहीये.
एकदम स्मूथ.
गाडीचं एकदम स्मूथ आहे.
सोडली तरी चालते, चांगलं वाटतंय.
पोल्युशन नाही, आवाज नॉईज पोल्युशन नाही, एअर पोल्युशन नाही.
पॉल्युशन नाही,
कॅमेरा आवाज नाही, काही नाही.
एकदम फ्री आहे.
भाई कसं वाटतं इलेक्ट्रिक गाडी?